प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान भूमीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन आपलं शांत कसं ठेवायचं याकरता व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आरोग्याविषयीचा विशेष कार्यक्रम आभा आणि जीवनशैली. डॉक्टर सुनील कुमार थिगळे हे ऑरा निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत. गेले अठराहून अधिक वर्षे ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊयात. ओम भूर्भुवस्वहा ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. अखंड आणि स्वयमेव असणारं हे अनाहत चक्र. अनाहत चक्र हे शरीरातील भावचक्र असून याचा रंग हा हिरवा आहे. गतिशीलता हा याचा सूक्ष्म गुणधर्म आहे. पाहुयात याच अनाहत चक्राची माहिती आजच्या या भागातून.
अनाहत चक्र म्हणजे त्याला दुसरं नाव आहे हृदयचक्र किंवा आपण हार्ट प्लेक्स त्याला म्हटलं जातं. अनाहतचा अर्थ होतो शाश्वत. जे शाश्वत असतं त्याला अनाहत असं म्हटलं जातं. हे चक्र हृदयस्थानी, हृदयाच्या बाजूला मेरुदंडावरती स्थित आहे. याचा रंग हिरवा असून बुध ग्रहाचा याच्यावरती परिणाम असतो. हृदयाशी निगडीत तसेच श्वसन आणि रक्ताभिसरण ह्या दोन गोष्टींशी निगडीत जे जे काही अवयव आहेत ह्या अवयवांना यापासून बळ मिळतं आणि त्याचं कार्य ह्या चक्रावरती अवलंबून असतं. यात हृदय, फुफ्फुस, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था याच्याशी निगडीत असतात. वायुतत्वाशी हे निगडीत असल्यानं व्यान वायूचं हे केंद्र असल्यामुळे त्याला विशेष महत्त्व आहे. हृदय हे जिवंत माणसाचं लक्षण आहे असं आपण म्हणतो आणि त्यामुळं त्याचं कार्य हे अखंडपणे आणि अविरत चालावं यासाठी त्याची काळजी घेणं हे आवश्यक आहे. त्याचा बीजमंत्र हा यम असून जर हृदयामध्ये काही बदल घडले, काही वेळेला धडधडणं, ठोके जास्त वाटणं किंवा रक्तदाब कमी जास्त होणं, याच्यासाठी यम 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 ह्याचा उच्चारण करावं, जेणेकरून तुमचं हृदयचक्र हे ॲक्टिवेट राहील आणि त्यातील बिघाड जे आहेत ते दूर होऊन जातील. यामध्ये भावभावना, प्रेम, द्वेष, मत्सर आदी गोष्टी ज्या आहेत ह्या भरलेल्या आहेत. कारण हे प्रेमाचं द्योतक आहे.
आपण कुठेही एखाद्या प्रेमाची खूण म्हणून हे हृदयाचं चित्र दाखवलं जातं, त्याच्या पाठीमागचं कारणच हे आहे. प्रेमाची जागा किंवा मनाची जागा ही हृदयामध्ये असते. मनात येणारे विचार हे हृदयाशी भिडतात आणि त्यामुळेच हृदयातून प्रेमभावना उत्पन्न होते किंवा द्वेष भावना उत्पन्न होते. कुठल्याही भावनांची जी उद्रेक आहेत हे तिथे होतात. याला बारा पाकळ्या असतात आणि ह्या हृदयचक्रामध्ये बारा भाव हे प्रकट होत असतात. त्यामुळंच हृदयचक्राला अतिशय महत्त्व यामध्ये प्राप्त झालेलं आहे.
अनाहत चक्राचं स्वस्तिवाक्य आपल्याला असं सांगतं की माझा पिता त्रिविक्रम मला सदैव क्षमा करतो. आपल्या भावभावनांवर परिणाम करणारे हे चक्र आहे. कायम अकारण दुःखी न राहता सतत स्वतःला आनंदात ठेवा. हेच आपण आजच्या भागातून पाहिलं. स्वस्थ रहा, मस्त रहा, बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनेल. नमस्कार.